आपल्याला माहित आहे की विज्ञान प्रदर्शन हे दरवर्षी भरलं जातं आणि त्याच्यामध्ये आपली जी यावर्षीची थीम आहे विकसित आणि आत्मनिर्भर भारतासाठी स्टेम, आणि त्याच्या अंतर्गत आपल्याला वेगवेगळे 7 विषय या ठिकाणी दिलेले आहेत. त्याच्यामध्ये शाश्वत शेती आहे, त्यानंतर जलसंवर्धन आणि व्यवस्थापन आहे. अशा वेगवेगळ्या 7 विषयांवर आपल्याला आपली कल्पनाशक्ती काय आहे, आपली त्याच्याविषयक सृजनशीलता काय आहे हे मांडण्यासाठी हे प्रदर्शन या ठिकाणी आयोजित केलं. आपल्याला माहित आहे की आज आर्टिफिशियल इंटेलिजन्सचं युग आहे. आपण जर एखादी समस्या मांडली तर लगेच तुम्हाला AIच्या माध्यमातून सोल्युशन मिळतं. मात्र अशा AIमुळं आपल्या कल्पनाशक्तीला आणि सृजनशीलतेला कुठेतरी पूर्ण विराम होण्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणून AI सारख्या युगामध्ये आपल्या कल्पनाशक्तीला जर जागरूक ठेवायचं असेल आणि व्यवस्थित थिंकिंग आपली पॉझिटिव्हली करायची असेल तर विज्ञान प्रदर्शनाशिवाय पर्याय नाही. आणि याच्या माध्यमातून बरेचसे शिक्षक वृंद सुद्धा यासाठी मेहनत करतात, आपल्या विद्यार्थ्यांना वेगवेगळे कल्पना देतात, त्यांचंही मी या ठिकाणी अभिनंदन व्यक्त करतो. आपल्याला माहित आहे की बराच वेळ झाला आपण या ठिकाणी बसलेला आहात, त्यामुळे सर्वांनाच आपले जे काही या ठिकाणी प्रयोग आपण आणलेले आहेत, दाखवायचे आहेत, त्याच्यासाठी सर्वजण उत्सुक आहोत. त्यामुळं या विज्ञान प्रदर्शनामध्ये ज्यांचे प्रदर्शन आहेत त्यांना मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो. जे विनर होणार आहेत त्यांना पुढील कालावधीमध्ये जानेवारीमध्ये आपल्याला जिल्हास्तरीय स्पर्धेमध्ये पार्टिसिपेट व्हायचं आहे, त्यानंतर पुढील राज्यस्तरीय स्पर्धेसाठी सुद्धा आपल्याला जायचं आहे. त्यामुळे जे तालुका स्तरावर स्पर्धा आहे त्यातील सर्व स्पर्धकांना उत्तीर्ण किंवा ज्यांना फर्स्ट, सेकंड आणि थर्ड पारितोषिक मिळणार आहे त्यांनाही पुढील कालावधीमध्ये जिल्हास्तरीय आणि राज्यस्तरीय स्पर्धेमध्ये यश मिळो अशी ईश्वरचरणी तुळजाभवानी मी प्रार्थना करतो. या प्रदर्शनाला आम्हाला बोलवलं, आमचा यथोचित सत्कार केला, त्याबद्दलही आयोजकांचे या ठिकाणी आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.